Friends, welcome to my channel. आणि आजचा एक असा एक बेत होता फैजपूरला. सुभाष चौक आहे आणि सुभाष चौकामध्ये धनजी शेठ येते. ओल्डेस्ट हॉटेल धनजी शेठमध्ये आहे. शेठ आहे आणि हिचं स्थापना आहे 1929. असं होतं की काही काम होतं फैजपूरला आणि कधी आलं फैजपूरला तर धनजी शेठची जी मिसळ आहे ती एक नंबर असते एकदम खायला. लुक आहे हे तर आता बांधलं गेलेलं आहे वरचं. हिचा जो खालचा जो लुक आहे तो ओल्ड लुक आहे, पण जुना टाईपचं जे हॉटेल आहे सर्व. आणि हा त्यांचा रेट कार्ड आहे, म्हणजे रेट काय आहे आतापर्यंतचे, हे धनजी शेठचे रेट आहे 1929 सालचं. आणि हे रेट कार्ड आहे आणि ओल्ड हॉटेल आहे, म्हणजे एकदम इंटेरियर जे जे डिझाईन आहे ना ते ओल्डेस्ट टाईपचं आहे. पाणी आणि अशी जे सर्व्हिस राहते ते दिली जाते. ही आहे मिसळ, तिची रेट आहे जो 40 रुपीज आहे. जर तुम्हाला पाव लागले तुम्ही पाव घेऊ शकता. रसा अनलिमिटेड राहतो आणि हे मिसळ राहते 40 रुपीजची. एकदम मस्त टेस्ट आहे. आणि आमचे लोकेश सर ज्या कॉलेजला होते तेव्हा इथे यायचे नक्की खाण्यासाठी. त्यासोबत लोकेश सर नाही आहे, पण लोकेश सरांच्या आठवणी खूप चांगल्या असतात. तर लोकेश सर जेव्हा एज्युकेशन लाईफमध्ये होते, म्हणजे शिकत होते ना, तेव्हा इथे यायचे. आणि इथली जी टेस्ट आहे जी आतापर्यंत बदललेली नाही आहे. तुम्ही कितीही वेळा मिसळ खा, कितीही वेळा महिन्यातून या, टेस्ट तुम्हाला तीच मिळेल जे आज आहे अशी. खूप मस्त आहे, नक्की विजिट करा इथं. आणि आहे गिल्ला वडा, म्हणजे यांचा जो रसा राहतो ना तो सेमच आहे जो मिसळसाठी वापरता. आणि हा आहे गिल्ला वडा आणि मोठा आहे हा पण 40 रुपयालाच आहे I think. हो, गिल्ला वडासुद्धा 40लाच आहे, हा 40लाच आहे. आणि ठीक आहे, चांगलं आहे, क्वालिटीसुद्धा चांगली आहे. टेस्ट एकदम मस्त आहे वड्याची, म्हणजे मिसळपेक्षा वडा चांगला लागतो. आणि अशा टायमाला मित्र नसल्याचं दुःख होतं, पण एकटा खाण्यात खूप चांगली मजा असते. तर तुम्ही नक्की विजिट करा, नक्की या. फैजपूरला सावदा रोड सुभाष चौकमध्येच यांची मेन ब्रांच आहे, सर्वात जुनी ब्रांच आहे. नक्की विजिट करा, नक्की इथे या आणि नक्की टेस्ट करा यांची मिसळ. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझे सबस्क्रायबर वाढत नाही आहे, व्ह्यूज वाढत आहे पण सबस्क्रायबर वाढत नाही. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.